मित्रा हो, काय चाललंय नेमकं हे? हा, जिकडं पाहावं तिकडं नुसतं मर्डर, नुसतं मर्डर. इकडं इतके मर्डर झाले, तिकडे तितके मर्डर झाले. पुरा महिना नुसतं ह्यो त्याच्यातच चाललाय मायला. हो ना, काय सांगा तुम्हाला, असं एक दिवस असा खाली निघाला की मर्डर झाला नाही म्हणून. खून, murder, half murder, full murder, भांडणं तणणं, अरे अरे, काय चाललं काय नेमकं हे? मित्र, तुम्हाला एकच सांगतो मी, याचे सगळ्यात मेन कारण फक्त नशा आहे मित्र, नशा. हे जेवढे बी लोक आहे ना, हे जितके घटना घडू राहिल्यात ना, त्या केवळ नशापायी घडू राहिल्या मित्र. आता कोणी गांजाची नशा करू राहिलं, कोणी दारूची नशा करू राहिलं, बरोबर आहे. पण तुम्हाला सांगतो मित्र, सगळ्यात घातक नशा कधी असन तर ती म्हणजे बटनची नशा. बटन, हे जे बटन खाणारे आहे ना मित्र हो, हे लय डेंजर पोरं आहे, हे डेंजर माणसं आहे. हे अशी भयान नशा करू राहिले. आणि ते काय मित्र माहिती आहे का, त्याची कॅपॅसिटी वाढत गेली आता. ते एक गोळीचे दोन दोन, चार चार गोळ्या खाऊन घेते आणि त्या नशाच्या आरी जाऊन ते काय करते त्याला त्याचं काही भान राहत नाही. इमानदारीने सांगतो मला. पहा तुम्ही, कुठं पहा तुम्ही, व्यक्तीला पकड कधी आणि तो नशाचीच गप्पा करण आणि नशातच होता असं ऐकायला भेटणार आपल्याला. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो मित्र हो, याच्यावर काहीतरी काहीतरी तोड आलं पाहिजे. याच्यावरती प्रशासनानं काहीतरी म्हणजे मार्ग काढला पाहिजे याच्यावरती. आपल्या शहराचं नाव इतकं खराब होत चाललं, काय सांगा तुम्हाला. छत्रपती संभाजीनगर कधी म्हणलं तर शांतप्रिय शहर मानल्या जात होतं आपलं, समजलं. आज गुन्हेगारीमध्ये आपला दुसरा नंबर आलाय, दुसरा क्रमांक आलाय आपल्या शहराचा. UP Bihar नंतर आपला नंबर लागा लागला आता. इतकं म्हणजे गुन्हेगारी वाढायला लागली आपल्या आता शहरामध्ये. खरं सांगतो मी, आपल्या शहराचं नाव घेतलं कधी तर लोक घाबरू राहिले आता. सहसा जास्त अशा काही एरिया आपले इथं असे ठरलेले, त्याचे मी नाव नाही घेणार, पण त्या एरियामध्ये त्या एरिया इतके बदनाम झालेत, काय सांगा तुम्हाला. आपल्या शहरातले तुफान बदनाम झालेत. लोक म्हणते की नको नको, त्या एरियात आम्ही किरायानं खोली घेणार नाही बाबा, तिकडे नका, तिकडे लय गुंड लोक आहे, इकडे लय गुंड लोक आहे, बस चांगला एरिया सांगा म्हणते असे. जावा त्याला एखादी कॉलनी किलनी आमकं धमकं चांगलं नाव घेतलं, थोडं भाडं किरायचं गेलं चालं म्हणते बाबा, पण आम्ही तिकडे राहायला जात नाही बाबा, लय गुंड लोक तिकडे, लय दारू लोक, लय दारू पिते, लय नशाडी, असेच नाव. म्हणजे काय चाललं काय? तर मग विनंती प्रशासनाला की हे या गांजा आणि ह्या बटनवरती काहीतरी मार्ग काढा. दारू तर आता हे लायसन काढून विकतेच हे लोक, त्याला तर काही करू शकणार नाही तुम्ही, बरोबर आहे. परंतु हे जे अवैध रीतीनं हे जे ना गांजा आणि बटन विकतेत ना, याच्यावर तोडगं काढा सर काहीतरी, माझी विनंती आहे तुम्हाला. आणि ह्या मुलांना ह्या नशेतून वाचवा, कारण इतके 15, 14, 16, 18 वयात गटातली पोरं, तिडीमिडी पोरं नुसतं नशा करू करू ना असे मरायला टेकलेत, लुकडे झालेत, गालं बसले त्याचे, असे असे खडमेचे खडमे पोरं नुसतं नशा करते तर असे चालते डुलत डुलत, आणि त्याच्या कमराला चाकू.
आणि नुसतं खुनाच्या गप्पा, मी याला खतम करन, मी त्याला खतम करन. म्हणजे यार, याला नशा केल्यानंतर याला मारन, त्याला मारन, नुसतं ह्याच गप्पा कशा करू वाटतं? चांगल्या गप्पा नाही करू वाटत का काही चांगल्या अशा? मी हे चांगलं काम कर, मी ते चांगलं काम, मारूनच टाकन, नुसतं मारून टाकन. म्हणजे बुद्धीत काय हेच चालतं का यायच्या? काहीतरी मार्ग निघावा बाबा याच्यावरती. सरकारला मग विनंती आहे, त्या गोळ्या तर कशा भेटत असन तर एकदाच्या बंद करा त्या गोळ्या आणि या लोकांना वाचवा या नशापासून. खरंच ही तुम्हाला बंधूची विनंती आहे कळकळीची. रील आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा मित्राहो आणि नशिड्या लोकांना या संकटातून, या जाळ्यातून वाचवायचा प्रयत्न छोटासा मी केला, तुम्ही पण करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.